स्टार्टअपसाठी पाच ते दहा लाखाचे कर्ज आता तरुणांना मिळणार आहे. आता तरुणाई देखील लाडकी झालेली आहे. लाडकी बहीण आपण बघितलेली असेल, मात्र महाराष्ट्र सरकारने आता लाडकी तरुणाई देखील योजना काढलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे स्टार्टअप उद्योजकता धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. आता ही लाडकी तरुणाई नेमकी योजना काय आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. फडणवीस सरकारने मंगळवारी स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरणास मंत्रिमंडळातील बैठकीमध्ये मान्यता दिली. या धोरणाच्या माध्यमातून राज्यात येत्या पाच वर्षात एक पॉईंट पंचवीस लाख उद्योजक घडवण्याचा आणि पन्नास हजार स्टार्टअप सुरू करण्याचा महत्वाकांक्षी उपक्रम सरकारने हाती घेतलेला आहे. नव्या योजनेसाठी मुख्यमंत्र्यांच्या फंडामधून पाचशे कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली असून याद्वारे सुरुवातीच्या टप्प्यातील पंचवीस हजार उद्योजकांना मार्गदर्शन, इन्क्युबेशन आणि आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण नंतर आता राज्यातील तरुणाईला आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारने ही योजना आणली आहे. महाराष्ट्र स्टार्टअप वीक अंतर्गत निवडलेले स्टार्टअप्स थेट शासकीय विभागासोबत काम करू शकतील आणि त्यांना पंचवीस लाखापर्यंतच्या पायलट वर्क ऑर्डर्स दिल्या जातील. तसेच पेटंट नोंदणी, उत्पादन गुणवत्ता प्रमाणपत्रे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय प्रदर्शनामध्ये सहभाग यासाठी आर्थिक भरपाई दिली जाणार आहे. सार्वजनिक संस्था व इतर विश्वासार्ह ग्राहकाकडून वर्क ऑर्डर्स प्राप्त झालेल्या स्टार्टअप्सना कर्जसहाय्यासाठी खास यंत्रणा निर्माण केली जाणार आहे. राज्यातील प्रत्येक विभागाने आपल्या वार्षिक निधीपैकी झिरो पॉईंट पाच टक्के रक्कम नवप्रवर्तन व उद्योजकता प्रोत्साहनासाठी राखीव ठेवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यामध्ये पाच वर्षात एक पॉईंट पंचवीस लाख उद्योजक घडवणार असल्याचं सांगितलं जातंय. पन्नास हजार स्टार्टअप सुरू करण्याचा संकल्प देखील सरकारचा आहे. ही योजना नेमकी कशी आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिली दोन वर्ष परतफेड करण्याची गरज नसेल. पात्रता काय आहे तर तरुण पदवीधर असावा. निवड कशी करणार आहेत तर ऑनलाईन परीक्षेद्वारे निवड केली जाणार आहे. परीक्षेचे स्वरूप नेमके कसे असणार आहे तर उमेदवाराच्या विचार करण्याच्या व समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर आधारित असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाच ते दहा लाखाचे कर्ज पाच ते सहा टक्के व्याजदराने मिळेल. अर्धे व्याज सरकार भरेल. पहिले दोन वर्ष परतफेडीची गरज नसेल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. दुसरा टप्पा सहा महिन्यांनी पाच लाखापैकी एक लाख रुपयाची दुसऱ्या टप्प्यासाठी निवड होईल. या निवडक तरुणांना मोठे कर्ज दिले जाणार आहे. इनोव्हेटर उद्योजक एका वर्षानंतर सर्वात यशस्वी पंचवीस हजार उद्योजकांना इनोव्हेटर म्हणून निवडले जाईल आणि त्यांना पन्नास लाख ते एक कोटी रुपयापर्यंतचे मोठे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. जिल्हानिहाय कोटा ठरवण्यात येणार आहे. ग्रामीण व आदिवासी भागातील तरुणांनाही समान संधी मिळावी यासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाणार आहे.
त्यासाठी वयाची अट, विशिष्ट वयोमर्यादा ठरलेली नाही. यावर काम सुरू आहे. परतफेडीचा कालावधी, कर्ज परतफेड करण्याची मुदत पाच वर्षाची असेल. जिल्हानिहाय कोटा जी आर मध्ये स्पष्ट होईल. पाचशे कोटी राखीव मुख्यमंत्र्यांचा महाफंड, यात पाचशे कोटी रुपयाचा निधी असून यामार्फत सुरुवातीच्या टप्प्यातील पंचवीस हजार उद्योजकांना मदत दिली जाणार आहे. एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस स्टार्टअप संख्या राज्यात एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. देशात अठरा टक्के स्टार्टअप्स महाराष्ट्रात आहेत. या योजनेवर राजकीय परिणाम काय होणार आहेत ते देखील सांगण्याचा प्रयत्न दैनिक दिव्य मराठीने केलेला आहे. विधानसभेच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणलेली होती, त्यामुळे महिला मतदारांची भरघोस मते मिळवण्यात महायुती यशस्वी ठरली होती. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका पाठोपाठ एक निवडणुका आहेत. गाव पातळीपासून शहरी भागातील तरुणाई या स्थानिक निवडणुकीमध्ये हिरिरीने सहभागी होत असते. या पार्श्वभूमीवर नवमतदार तरुणांची मते घेण्यासाठी या योजनेचा लाभ होईल. शिवाय पाच वर्षात यामुळे रोजगारांच्या संख्याही वाढल्याने विधानसभेतही त्याचा फायदा महायुतीला होईल असं देखील दैनिक दिव्य मराठीने अंदाज व्यक्त केला आहे. आधी स्वयंरोजगाराचा अनुभव देऊन नंतर मोठ्या उद्योगासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. राज्यात नव्वद टक्के स्टार्टअप्स अयशस्वी होतात असे दिसून आले आहे. हे लक्षात घेऊन तरुणांना या धोक्यापासून वाचवण्यासाठी आणि त्यानंतर स्वतःच्या पायावर उभे होण्यासाठी उभं राहण्यासाठी राज्य सरकार एक नवीन योजना आणत आहे. या योजनेचा उद्देश तरुणांना थेट मोठे स्टार्टअप सुरू करण्याऐवजी आधी स्वयंरोजगारापासून अनुभव देऊन हळूहळू मोठ्या उद्योग व्यवसायाकडे वळवण्यास प्रोत्साहन देण्याकरिता करण्यात येत आहे. ही सगळी योजना सरकारने आणल्यानंतर तरुणांना किती फायदा होणार आहे, आपलं त्यावरती काय मत आहे, या योजनेबद्दल आपलं काय मत आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.